संकट किंवा अडचणी कोणालाही चुकल्या नाहीत. आयुष्य जगताना संघर्ष हा करावाच लागतो, मग तो नोकरी मिळवण्यासाठी असो वा काहीतरी मोठं करण्यासाठी. यात अनेकांवर कठीण परिस्थितीशी झुंज देत स्वतःसह कुटुंबाचे पोट भरण्याचीही एक मोठी जबाबदारी असते. कित्येकांना गरिबीमुळे पोटाच्या दोन वेळच्या भुकेसाठीही खूप मेहनत घ्यावी लागते. पण गरीब आणि त्यात शिक्षण नसले तर काम मिळणेही कठीण होते. अशा वेळी जे काही मिळेल ते खाऊन पोट भरण्याची वेळ काही लोकांवर येते. सध्या अशाच एका व्यक्तीच्या मनात दया उत्पन्न करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.